आज सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील पाटकुळ या गावामध्ये हा जो आम्ही आजपर्यंत खरं तर ओबीसी मेळावे घेत होतो, पण आज इथं बहुजन मेळावा आणि बहुजन एकत्रीकरणाचा मेळावा साजरा होतोय. महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या समतेच्या पिवळ्या वादळामध्ये आज निळं वादळ सुद्धा सामील झालंय आणि हा खरा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आज या पाटकुळच्या संयोजकांनी संपूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेला आहे. आता खऱ्या अर्थानं पाटकुळच्या काही संयोजकांची मी नावं घ्यावीत, कारण किती वेळ चालणार आहे ते फटाके मराठवाड्यातच येतंय. आता इथं आमचा एक मित्र ढाण्या वाघ काळूरामजी चौधरी बारामतीवरून आलेत, आमचे पप्पू मसाळ आलेत, बरोबर आहे का माऊली? फलटणवरून आले, सांगोला. हे बघा सगळे, हे बघा इथं जे जमा झालेले आहेत हे सगळे नेते आहेत, नेते. आणि हे नेते साधे सुधे नेते नाहीत, परिवर्तनाच्या चळवळीमध्ये लढणारे नेते आहेत. खऱ्या अर्थानं पुळूज गावातल्या या सगळ्या संयोजकांचा आभार मानावं तेवढं कमी आहे, पण एक 10-15 नावं आहेत, ती नावं घ्यावीच लागतील आणि ज्यांची नावं घेतली नाही त्यांनी आपले बांधव आहेत, ते आपले बांधव आहेत, पण आपण काय आतंकवादी आहोत? आपण काय अफगाणिस्तानमधनं पाकिस्तानमधनं आलोय? अरे आपण गावाच्या गाव, तुमची गावाच्या गाव. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये आमच्या भूमीमध्ये आता आमच्या पाटील नावाचा हा हिंद केसरी पैलवान इथं बसलाय. हिंद केसरी म्हणतोय आम्ही, आम्ही उगाच म्हणत नाही, हिंद केसरी पैलवान इथं बसलाय. अरे आमचे पोरं जर रस्त्यावर उतरली ना, एक एक वाघ जर उतरला ना, अरे कुठे पळून जाते नाही. आम्हाला संरक्षणाची वगैरे गरज नाही, अजिबात गरज नाही आम्हाला संरक्षणाची. आणि या पाटकुळ गावामधल्या काही मंडळींची मी नावं घेतो इथं, त्यांनी परिश्रम घेऊन हा सोलापूर जिल्ह्यातला पहिला मेळावा लावलाय. या पुळूजकरांचं आभार जेवढं मानावं आम्ही महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यातल्या सानप साहेब आणि सुनीलजी ढाकणे साहेब, बारगजे साहेब, आम्ही शिरूर तालुक्यामधल्या शृंगारवाडी गावामध्ये एक मी मुद्दा मांडला. तो मुद्दा काय होता? संपूर्ण महाराष्ट्रानं परत एकदा शांत चित्तानं ऐकावं. लिंगे साहेब, तो मुद्दा असा होता, 1917 साली पटेल बिल पास करून राजर्षी शाहू महाराजांनी आंतरजातीय विवाहाचा कायदा 1919 साली पारित केला आणि या महाराष्ट्रामध्ये 100 आंतरजातीय विवाह लावण्याचं काम कुणी केलं तर ते राजर्षी शाहू महाराजांनी केलं. त्यामधले पहिले 25 विवाह हे धनगर आणि मराठा असे लावले गेले. आता शाहू महाराज म्हटलं की बोल घेवडे समाजसुधारक नव्हते, शाहू महाराज हे कर्ते समाजसुधारक होते, म्हणजे कार्य करून दाखवायचे. तर त्या शाहू महाराजांनी पहिला जो विवाह लावला तो आपल्या चुलत भावाची कन्या आणि होळकर घराण्यातील तुकोजी होळकर यांचा पहिला मराठा धनगर विवाह लावला 1919 साल. आज आता 100 वर्ष होऊन गेले. पैलवान, महाराष्ट्र शासनाची एक योजना आहे की आंतरजातीय विवाह केला की 50,000 रुपये अनुदान कोण देतं? महाराष्ट्र शासन देतं. आता 75 केलं का कळलं? आता पुढचं सांगतोय का, आमचं केंद्र शासन आमच्या SC ST बांधवाबरोबर जर आंतरविवाह केला, माऊली भाऊ पप्पू, जर SC ST बरोबर आंतरविवाह केला तर केंद्र सरकार 2.5 लाख रुपयाचं बक्षीस देतं. आता लक्ष्मण हाके काय बोलला की आंतरजातीय विवाह मी राजर्षी शाहू राजाचं एक धोरण तुमच्या समोर मांडलं, महाराष्ट्र शासनाची एक योजना तुमच्या समोर मांडली, केंद्र शासनाची एक योजना तुमच्या समोर मांडायचा प्रयत्न केला. आता पुढचं ऐका बरं का, ज्याला कुणाला मागास व्हायचंय, ज्याला कुणाला ओबीसीचं आरक्षण पाहिजे, काळूरामजी तुम्ही इतिहास सांगितलाय त्यामुळे मी इतिहास सांगत नाही. ओबीसी म्हणजे काय? बीसी, आणि बीसी म्हणजे काय? Backward classes. Backward classes म्हणजे काय? मागास वर्ग. मग आता ज्याला कुणाला मागास वर्ग मध्ये यायचंय, ज्याला कुणाला मागासवर्गीयाचं आरक्षण घ्यायचंय, त्याला फक्त GR आणि ॲफिडेविटद्वारे मागास वर्गामध्ये येता येईल का? नाही येता येणार. कारण गावगाड्यामध्ये आमच्या अनेक पिढ्यांनी सामाजिक दुजाभाव सहन केला. गावगाड्यामध्ये शेकडो वर्षापासून आमच्या दीनदलित बांधवाला या गावगाड्यामधल्या ग्रामदैवताच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश नाकारला. त्या माणसांना रिझर्वेशन पॉलिसी आहे, गरिबी हटवसाठी आहे. गरिबी हटवण्यासाठी मागासवर्गीयांचं होतं की आता आपल्याला आंतरजातीय विवाह करावे लागतील, रोटी बेटी व्यवहार करावा लागेल. कारण मागासवर्गीयांचा पहिला निकष कोणता असेल तर रोटी बेटी व्यवहार होतात का? नाही होत. म्हणजे गावातल्या सरपंचाचं ओबीसीचं आरक्षण पडलं. आता सोलापूरच्या जिल्हा परिषदेचं अध्यक्षपदाचं आरक्षण कुणाला पडलंय? ओबीसीला पडलंय. आता मी कुठं उभा आहे? पाटकुळमध्ये उभा आहे. आणि मला माहिती आहे ना, पाटकुळ हा ओबीसीचा बालेकिल्ला आहे, आहे की नाही? आता इथं ओबीसीचा माणूस निवडून येणार का नाही येणार? येणार की नाही? मग आता जर हे बोगस कुणबी सर्टिफिकेट घेऊन जर सोलापूरच्या जिल्हा परिषदेचा अध्यक्ष तुमच्या पाटकुळचा होईल का? याचा विचार तुम्हाला आम्हाला करायची गरज आहे. आम्ही कुठे कुणाच्या आरक्षणाला विरोध केला होता? आमचं धोरण काय आहे की आमचं आरक्षण टिकलं पाहिजे, आमचं बलुत्याचं, आलुत्याचं, 18 पगड जातींचं, भटक्या विमुक्त जाती जमातीचं आरक्षण टिकलं पाहिजे. आम्ही तुमच्या आरक्षणाला विरोध केला का? आम्ही SCBCच्या आरक्षणाला विरोध केला का? नाही केला. आम्ही EWSच्या आरक्षणाला विरोध केला का? नाही केला. आम्ही एवढंच म्हणतोय की आम्ही अगोदरच आमच्या ह्या ओबीसी आरक्षणामध्ये 300 350 आणि जाती उपजातीसह 400 450 जाती ओबीसी आरक्षणामध्ये येतात. आणि मुख्यमंत्री महोदय, आता लिंगे साहेबांनी सांगितलं, डॉमिनंट कास्ट, राज्यकर्ती जमात, गावातल्या गावच्या पॅनल प्रमुखापासून पंचायतीचा, जिल्हा परिषदेचा, नगर परिषदेचा नगराध्यक्ष, शहराचा महापौर, आमदार, खासदार, अनेक मंत्रीपद, मुख्यमंत्रीपद, देशाच्या संसदेमधले अनेक मंत्रीपद, गृहमंत्रीपद, महसूल मंत्रीपद, सहकार मंत्रीपद, कृषी मंत्रीपद. आता ही झाली मंत्रीपद. सहकार क्षेत्रातले 200 कारखाने, आता कमी जास्त असतील बरं का, 200 कारखाने, 100 सहकारी आणि 100 खाजगी. कुणाच्या मालकीचे? इकडं गेलो शिंदे, इकडं गेलो मोहिते, इकडं गेलं साळुंके आणि इकडं गेलं काय पाटील.
अरे आमचा एखादा तरी कारखाना, आणि एक खोटा बरं का, हाय बरं का कारखाना, स्वातंत्र्याच्या पूर्व कालखंडामधला आमचा माळेगावचा एकच कारखाना, माळेगावचा नाही, आमच्या माळीनगरचा कारखाना. अरे शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन सहकार, या महाराष्ट्रामध्ये सहकाराचं तत्व देणारा कारखाना माझ्या माळशिरस तालुक्यामध्ये आहे. पण सहकार महर्षी आम्हाला कुणाला कधी म्हटलं गेलं नाही. एकच कारखाना, एकच, पहिला आणि शेवटचा. आता फलटणमध्ये गेलो होतो, एक मित्र आमचे कार्यकर्ते भेटले, त्यांच्या कारखान्याची काय वाताहत लागली डॉक्टर यादवांच्या. आता कुणी लावली, कुणी लावली, बरोबर बोला. मग आता सहकारामध्ये तुम्ही, कारखानदारीमध्ये तुम्ही, दुधाच्या चिलिंग प्लांटमध्ये तुम्ही, आता तुम्ही मागास कुठल्या अँगलनं झाला? हा, कुठल्या अँगलनं मागास झाला तुम्ही? आणि तुम्ही मागास झाला तर पुढे कोण गेलं? मुख्यमंत्री महोदय, या महाराष्ट्रामधल्या ओबीसी मधली कुठली जात पुढे गेली? आणि आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आम्ही मागास झालो, आमची पोरं रस्त्यावर आली आणि दुसऱ्याची पोरं कुठे गेली? बाबांनो, खूप काही बोलता येण्यासारखं आहे. मी आज कुठे उभा आहे? पाटकुल मध्ये उभा आहे, सोलापूर जिल्ह्यामध्ये उभा आहे. महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना मी सांगतो आहोत, महाराष्ट्र शासनानं जो GR काढला हा GR बेकायदा आहे. हा GR ओबीसीचं आरक्षण संपवणारा आहे. ज्या सरकारच्या खांद्यावरती आम्ही ओबीसीने मान टेकवली त्या ओबीसीचा केसानं गळा कापणारा हा GR आहे आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये फिरतो आहोत. कालच मला खूप इतिहास सांगायला आवडतो बरं का, मला लिगल ऍस्पेक्ट पण खूप चांगला सांगायला आवडतो बरं का, पण माझा ज्ञाती समाज बांधव इथं उपस्थित आहे ना, या सगळ्या लोकांना मला सांगायचं आहे. लिंगे साहेब, आम्हाला वेळोवेळी प्रश्न विचारला गेला की हाके सर तुम्ही एकटंच बोलताय, भुजबळ साहेबच बोलतेत, बाकीचे नेते का बोलत नाहीत? जबाबदारीने सांगतो, पंकजाताई बोलल्या, बोलल्या की नाही बोलल्या? बर, कालच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांच्या शिबिरामध्ये शरदचंद्रजी पवारांच्या पक्षामध्ये जितेंद्र आव्हाड नावाचा माणूस बोलला. सगळ्यांनी भाषण काढून ऐका.
त्यांचा पक्ष कुठला आहे मला माहिती नाही, पण ओबीसीच्या आरक्षणाचं तत्व त्यांनी मांडलं. आता आमचं आणि आव्हाड साहेबांचं जमत नसेल एखाद्या वेळेस, राज्यकर्ती जमात बनायचं आहे. कसं बनणार राज्यकर्ती जमात? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या आमच्या मताला लाख मोलाची किंमत दिली. इथं बसलेला शेतमजूर, इथं बसलेला ऊसतोड मजूर, त्याच्या मताला जेवढी किंमत तेवढीच टाटा बिर्ला अंबानीच्या मताला सुद्धा किंमत. मग गावगाड्यामध्ये तुम्ही किती आहात? माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घरशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, बेलदार, वडार, माझ्या मुस्लिम समाजामधला आमची आंबेडकरी जनता, आमची आदिवासी जनता. आणि काही माणसं म्हणतात का सामाजिक वीण उसवली नाही पाहिजे. काय सामाजिक वीण उसवली नाही पाहिजे? अरे महाराष्ट्राला सांगू इच्छितो, या पाटकुल मधल्या स्टेजवरती 70% बहुजन जनतेचे प्रतिनिधी इथं बसले. किती? 70%. SC, ST, OBC, VJNT, SBC, minority. अरे आम्ही 70% एकत्र आल्यावर वीण उसवायचा प्रश्न येतो कुठं? आता वीण कुणाची उसवली माहितीये का? कारखानदारांची, वतनदारांची, जागीरदारांची, आमदारांची, खासदारांची. यांना कशाचे डोहाळे लागले? मागासपणाचे डोहाळे लागले. कशाची? मागासपणाचे डोहाळे लागले. अरे एकच वाक्य लक्ष्मण हाके बोलला, राजर्षी शाहूराजाचं एक वाक्य बोलला की आंतरजातीय विवाह झाले पाहिजे. तर गेल्या 2 वर्षामध्ये ज्यांनी आंदोलन उभं केलं, आम्ही मागास झालोय, आम्ही मागास झालोय, आम्ही रस्त्यावर आलोय, आम्ही रस्त्यावर आलोय. आणि काल नुसतं म्हणलं आंतरजातीय विवाहाचा प्रस्ताव मी ठेवतो, तर बहादर आम्ही 96 कुळे, आम्ही क्षत्रिय, आम्ही बघून घेऊ आणि आम्हाला काही समजला तू, आणि तू काय झाला आणि आम्ही काय झालो. अरे मागासले पण रस्त्यावर पडले का? गावगाड्यातल्या 18 पगड जातीचा हक्क आणि अधिकाराचं आरक्षण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला दिलं. अरे राजर्षी शाहू महाराजांना तुम्ही कधीही मानलं नाही. 100 वर्षापूर्वी ज्या माणसाने आंतरजातीय विवाहाचा कायदा पारित केला तो माणूस तुम्हाला कधी समजणार?
तुम्ही 56 मोर्चे काढले महाराष्ट्रात, 55 मोर्चामध्ये शाहू राजाचा फोटो नाही लावला. फक्त कोल्हापूर मधल्या मोर्चामध्ये फक्त शाहू राजाचा मोर्चा, शाहू महाराजांचा फोटो लावला. शाहू राजाला तुम्ही कधी राजा मानलं नाही. तुम्ही राजर्षी ही पदवी कुणी दिली शाहू राजांना? राजर्षी ही पदवी उत्तर प्रदेश मधल्या कुर्मी महासंघाने दिली. शाहू राजाच्या नावानं युनिव्हर्सिटी कुणी काढली तर महामानव काशीरामजी आणि मायावतीने काढली. आणि तुम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला आरक्षण पाहिजे. अरे पण आरक्षणाचा जनक ज्या शाहू राजाला म्हटलं जातं त्याचा फोटो तुम्हाला चालत नाही. आता आम्ही गावगाड्यातली माणसं आहे, आम्ही 18 पगड जातीची माणसं आहे. गुरुदेव, अरे छाती ठोकून महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचा. काल परवा एक जण म्हणला, हाके सर तुम्ही पण सरदार होता की. अजून एक विचारवंत म्हणला, अरे ते माळी समाज, वंजारी समाज, धनगर राजे होते की म्हणले, आणि तुम्ही कसं मागास, आणि मग तुम्ही मागास असाल तर आम्ही पण मागास. बाबा खरंय गड्या म्हणलं. पप्पू त्याला काय विचारलं माहितीये का? त्यांना सांगितलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्यामध्ये छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं राहण्यासाठी जीवाची कुर्बानी कोणी केली? जीवा महाले शिवा काशीद कोण होते? जीवा महाले शिवा काशीद कोण होते? नाभिक. बहिर्जी नाईक कोण होते? रामोशी बेरार बेडार. तानाजी मालुसरे कोण होते? रामोशी. तानाजी मालुसरेंच्या वारसांच्या नावासमोर जेव्हा जात लिहायची वेळ आली त्यावेळी हिंदू महादेव कोळी. जेव्हा महाले शिवा काशीदाच्या नावासमोर जात लिहायची वेळ आली त्यावेळी हिंदू नाभिक. होळकरांच्या वारसासमोर नाव लिहायची वेळ आली त्यावेळी हिंदू धनगर. आणि ह्यांच्या नावासमोर जात लिहायची वेळ आली त्यावेळी हिंदू मराठा. कसं काय बरं? आम्ही पण मराठी होतो ना, मग आमच्या नावासमोर आमच्या जाती आणि तुमच्या नावासमोर प्रदेशवाचक शब्द, हे न उलगडलेलं कोड आहे.
गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना माझं सांगणं आहे, तुमचं आमचं आरक्षण वाचवायचं असेल, तुमचं आमचं आरक्षण टिकवायचं असेल तर तुम्हाला आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि जो शासनाने GR काढलाय तो GR तुम्हाला आम्हाला फाडून टाकावा लागेल. लागेल की नाही लागेल? आता काही माणसं म्हणतात आमचं बरं चाललंय. पैलवान, आमच्या जातीचं आरक्षण जर संपणार असेल तर आम्हाला सुद्धा मतपेटीमधनं आमचा हक्क अधिकार टिकवावा लागेल. अरे लय घाबरट माणसं आहे ती ही. पैलवान, सरपंच साहेब, मताच्या पेटीला फक्त घाबरतात ही मंडळी. एवढी घाबरट मंडळी आहेत ना. तो विखे पाटील नावाचा माणूस काल परवा म्हणला, त्या हाकेला काय करतोय मला, राजकारणासाठी काही पण बडबडतोय मला. अरे माझा बाप ग्रामपंचायतीचा सदस्य नव्हता, मी ग्रामपंचायतीचा सदस्य नाही आणि आम्ही इथं आलोय, इथं विचारपीठावर बसलेली सगळी मंडळी आलेत. अरे आम्ही कुणी आमदार खासदाराची पोरं नाही, आम्ही गाव गड्यातल्या 18 पगड जातीच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचे वारसदार आहोत. बोलावं लागेल. आणि पप्पू मासाळ, तुम्ही किती वर्ष झाले राजकारणात आहे? झाली की बरीच वर्ष झाली. आम्ही काय बोलतोय तर आमचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे असं बोलतोय. अरे एवढी हेटाळणी या लोकांनी केली, एवढं बदनाम करण्याचा प्रयत्न केला. भुजबळ साहेबांना तर आताच काल परवा तो नेता चौथी पास. मगाशी सांगितलं, आमच्या मागच्या पिढीने नेता कुणाला निवडलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नेता निवडलं. आमच्या उच्च शिक्षित माणसानं अरे एका जातीसाठी आरक्षण नाही मागितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गाव गाड्यातल्या पंक्तीला बसलेल्या शेवटच्या घटकापर्यंत जोपर्यंत सुग्रास असा स्वयंपाक पोहोचणार नाही तोपर्यंत आम्ही हरी विठ्ठल म्हणणार नाही. बरोबर आहे का? मग आता काय झालं? बाबासाहेबांनी बनवलेला स्वयंपाक या वारप्यांनी, वारपी कोण तुम्हाला माहिती आहे, या वारप्यांनी स्वयंपाक वाढायची वेळ आली, पाहुण्या रावळ्यांना वाढला, पुतण्याला, लेकीला, भावाला, नातवाला वाढला. काय झालं? चलताय बरं का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुग्रास असा स्वयंपाक या लोकशाहीच्या माध्यमातून बनवला. तो गाव गाड्यातल्या 18 पगड जातीच्या लोकांना, शोषितांना, वंचितांना, दीनदलितांना, गोरगरिबांना, कष्टकऱ्यांना, या सगळ्या माणसांना जोपर्यंत हा सुग्रास असा स्वयंपाक पोहोचणार नाही तोपर्यंत या लोकशाहीचं सीमोल्लंघन होणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं होतं.
तुमच्यापर्यंत पोहोचला का स्वयंपाक? आपल्याला कशाचं आरक्षण मिळाले? एखादा सरपंच, एखादा पंचायतीचा मेंबर, एखादा झेडपीचा मेंबर, एखादा जिल्हा परिषदेचा अध्यक्षपद. अरे पण आम्ही लोकांनी तुमच्या कारखान्यावर कधीही दावा सांगितला नाही. आम्ही लोकांनी कधीही तुमच्या आमदारकीवर खासदारकीवर दावा सांगितला नाही. आम्ही लोकांनी तुमच्या कधीही चिरेबंदी वाड्याला हात लावला नाही, तुमच्या गडीला हात लावला नाही. पण तुम्ही माणसाने मनोज जरांगे नावाच्या चौथी नापास माणसाच्या सांगण्यावर आमचं ओबीसीचं आरक्षण संपवलंय. संपवलं का नाही संपवलं? संपवलंय का? अरे संपवलंय का नाही संपवलं?
हो, संपवलं.
संपवलंय का नाही? मग आता हे वाचवायचं का नाही वाचवायचं? वाचवलं पाहिजे की नाही? बाबांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, चाऱ्याच्या आणि सरपणाच्या शोधार्थ ज्या घरातली महिला डोंगराच्या कुशीला जाते ते घर कधी सुधारलेलं असू शकत नाही. मग ऊसतोडीचं काम कोण करतं? रानामळ्यामध्ये जाऊन काम कोण करतं?